जय हिंद मित्रांनो, JVS ACADEMYमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय पाहणार आहोत? चालू वर्तमान काळातील वाक्याचे change the voice. काय पाहणार आहोत या व्हिडिओ लेक्चरमध्ये? चालू वर्तमान कंटिन्युअस प्रेझेंटमधलं, कंटिन्युअस Present टेन्समधल्या वाक्याचं काय change the voice कसं करायचं. हे कंटिन्युअस Present टेन्समधले काही वाक्य लिहिलेले आहेत ॲक्टिव्ह व्हॉईसमधले, आणि त्याचं आपल्याला काय करायचं? पॅसिव्ह व्हॉईस करायचं. ठीक आहे. He is writing a letter, she is eating a mango, we are singing a song, they are playing cricket, I am reading a book, you are speaking English. हे सगळे कोणत्या काळातले वाक्य आहेत? हे सगळे चालू वर्तमान काळातले वाक्य आहे. आणि त्याचं काय करायचं आपल्याला? Change the voice. Change the voice कसं करायचं? Active voice to passive voice. Active व्हॉईसमधले वाक्य आहेत ते साध्या सॉरी चालू वर्तमान काळातले, त्याचं बनवायचं आपल्याला पॅसिव्ह व्हॉईस. तर आपण काय करतो मग, त्याचं फॉर्म्युला नंतर मिळवतो, आधी एक्झाम्पल पहा. समजा हे वाक्य आहे, he is writing a letter. तुम्हाला माहीत आहे काय बदल होत असतो ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये? काय असतं ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये? आधी ॲक्टिव्हमध्ये काय असतं? आधी सब्जेक्ट असतं, मग व्हर्ब असतं आणि मग ऑब्जेक्ट असतं. परंतु ॲक्टिव्हचं काय बनायलं? ॲक्टिव्हचं जर पॅसिव्ह व्हॉईस बनायला, ॲक्टिव्हचं काय बनायला? ॲक्टिव्हचा जर पॅसिव्ह बनायला तर आधी ऑब्जेक्ट येतं, मग वर्ब येतं आणि शेवटी काय येतं? सब्जेक्ट येतं. ते कसं येतं, ते कसं चेंज होतं? आधी एक्झाम्पल, दोन एक्झाम्पल, मग ते चेंज कसा व्हायला त्या दोन एक्झाम्पलवरून मग सूत्र पाहू. पहा काय येणार आहे, आधी ऑब्जेक्ट येतं, तर ऑब्जेक्ट काय या वाक्यात? अ लेटर, म्हणजे आधी येणार ऑब्जेक्ट अ लेटर आलं, ऑब्जेक्ट येतं, मग सहाय्यकारी क्रियापद येतच येतं. तर कोणतं सहाय्यकारी क्रियापद? याच्यात सहाय्यकारी क्रियापद आहे, याच्यात जे ते वापरायचं. कोणतं सहाय्यकारी क्रियापद? Is, a letter is. आणि याच्यात आपण म्हणलो कोणत्याही पॅसिव्ह व्हॉईसमध्ये क्रियापदाचं किती रूप येतं? क्रियापदाचं तिसरं रूप येतं. मग क्रियापदाचं तिसरं रूप आलं तर मग हा ING कुठं शिफ्ट होतो? बिईंगमध्ये शिफ्ट होतो. अ लेटर is being, हा ING बिईंगमध्ये शिफ्ट झाला, अ लेटर is being. आणि मग क्रियापदाचं काय? तिसरं रूप रिटन झालं. क्रियापदाचं तिसरं रूप घेतल्यानंतर काय होतं मग? BY by, a letter is written by. आणि हीचा बदल काय होतो? ॲक्टिव्हमध्ये जर ही असेल, कुठे ॲक्टिव्हमध्ये ही असेल तर पॅसिव्हमध्ये त्याचा हिम, मग काय होईल? बाय हिम. म्हणजे काय बदल झाला पहा. आता बदल पहा काय झाला, तर हे एका वाक्यावरून. आता फॉर्म्युला पहा, याच्यानंतर तुम्हाला मजा येईल. चालू वर्तमान काळातल्या वाक्याचं चालू वर्तमान काळाचं फॉर्मॅट काय? ॲक्टिव्ह व्हॉईसमधला चालू वर्तमान काळाचं फॉर्मॅट आहे पहा. आधी सब्जेक्ट, आधी काय असतो? सब्जेक्ट, मग एम is R पैकी एक सहाय्यकारी क्रियापद असतं. असलं दिसायला इथे एम आहे, इथे इज आहे, आर सब्जेक्ट असतं. चालू वर्तमान काळातलं वाक्य कसं असतं? सब्जेक्ट, मग एम is R पैकी एक सहाय्यकारी क्रियापद. मग क्रियापदाला काय असतं? क्रियापदाला किंवा क्रियापदाच्या पहिल्या रूपाला असतं ING, V ING. दिसलं का?
Subject, am, is, are, V ING आणि मग काय असतं शेवटी? शेवटी असतं ऑब्जेक्ट. ज्यावेळेस याचं पॅसिव्ह होतं, याचं ज्यावेळेस पॅसिव्ह होतं तर काय येतं? आधी येतं ऑब्जेक्ट. आधी कोण येतं? पॅसिव्ह झाल्यावर वेगळ्या शाईने लिहिलं पहा. पॅसिव्ह झाल्यावर त्याचं काय येतं, कोण येतं आधी? मग आधी येतं ऑब्जेक्ट. ज्यावेळेस याचं पॅसिव्ह येतं होतं त्यावेळेस आधी येतं ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट आल्यानंतर काय येतं? एम is R. पुन्हा वापस एम is R पैकी एक सहाय्यक क्रियापद येतं. मग काय येतं? बीइंग. कोणते शब्द येतात? बी, बीइंग. बीला बीइंग लागलं, बीइंग आला, बीइंग. मग क्रियापदाचं कितवं रूप प्लस क्रियापदाचं तिसरं रूप येतं. क्रियापदाचं कितवं रूप येतं? तिसरं रूप. मग बाय हे शब्द, बी वाय बाय, आणि बाय या शब्दानंतर काय येतो? सब्जेक्ट येतो. काय बदल झाला पहा, बदल काय व्हायला, कसा आला ऑब्जेक्ट? बदल कसा झाला? ऑब्जेक्ट, एम is R सहाय्यकारी क्रियापद, मुख्य क्रियापद तिसरं रूप आणि बाय घेऊन काय आला? सब्जेक्ट आला. ठीक आहे, याप्रमाणे चेंज करायचं change the voice करताना. कोणत्या काळातल्या वाक्यात? चालू वर्तमान. हे नोट डाऊन करा, चालू वर्तमान काळातलं घ्यायचं आधी ऑब्जेक्ट. काय घ्यायचं आधी? ऑब्जेक्ट. तर ऑब्जेक्ट काय याच्यात? मँगो. अ मँगो घेतला ऑब्जेक्ट. याच्याप्रमाणे चाललो. Change the voice कसा व्हायला? हे चालू वर्तमान काळातलं वाक्य change the voice असं व्हायला या फॉर्मॅटनुसार. हे ह्या फॉर्मॅटनुसार रिॲक्शन व्हायली. हा रिॲक्टंट आहे, त्याचा हा प्रोडक्ट तयार व्हायला. अ मँगो झाला. मग ॲम is R पैकी एक सहाय्यक क्रिया, मग कोण? अ मँगो is. मग काय शब्द येतील? बी, बीइंग. ओके, याचा ING बिईंगमध्ये आला. बीइंग झालं, बीइंग. नंतर क्रियापदाचं तिसरं रूप. पॅसिव्हमध्ये क्रियापदाचं तिसरं रूप असतं. मग राईटचं, सॉरी, राईट नाही, इथं काय इट आहे. इटचं काय? इटन. Mango is eaten. आणि त्याच्यानंतर तिसरं रूप आल्यानंतर B Y by, B Y by. आणि शीचा बदल काय होतो हे पाहिलं पण शीचा बदल होतो ॲक्टिव्ह टूचा पॅसिव्हमध्ये गेल्यावर बाय काय? हर. आता पुढचं नेक्स्ट वाक्य काय त्याच्या खाली? काय पुढचं वाक्य? We are singing a song. वाक्य काय? We are singing a song. आधी काय येणार? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट काय इथं बाळांनो? सॉन्ग. अ सॉन्ग आला ऑब्जेक्ट, अ सॉन्ग. मग काय? एम is R पैकी कुणीतरी एक काय येणार? Is. A song is आलं. मग क्रियापदाचं, सॉरी, बीइंग. मग कोणते शब्द? बीइंग हे शब्द. ओके, ज्यावेळेस चालू काळ असेल, कोणताही चालू असो, फक्त चालू भविष्य काळाचं पॅसिव्ह होत नाही. चालू भविष्यकाळातील वाक्याचं पॅसिव्ह होत नाही. चालू वर्तमान काळ आणि चालू भूतकाळचं पॅसिव्ह होणार आणि त्यावेळेस त्याचं पॅसिव्ह होईल, त्यावेळेस त्याचं ING कशामध्ये मर्ज होणार? बीइंगमध्ये मर्ज होणार आणि क्रियापदाचं स्वरूप अ सॉन्ग is being. काय? अ सॉन्ग is being. सिंगचं तिसरं रूप सिंग, सँग, संग. ओके, झाला संग. आणि मग काय? बाय. आणि ॲक्टिव्हमध्ये वी असेल तर त्याचं पॅसिव्ह होताना वीचा काय होतो? पॅसिव्ह होताना वीचा होतो us. By us. A song is being sung by us. त्यानंतर They are playing cricket. तर काय येणार आधी? आधी येणार ऑब्जेक्ट. काय ऑब्जेक्ट आहे? क्रिकेट. ऑब्जेक्ट आहे क्रिकेट. आलं. मग काय येणार? एम is R पैकी कोणीतरी एक. काय येणार मग? Cricket is. मग काय? बीइंग हे शब्द. पुढे काय येणार आहेत? बीइंग हे शब्द. बीइंग, टी समजताल त्याला. बीइंग नंतर क्रियापदाचं तिसरं रूप, प्लेचं तिसरं रूप प्लेड. हा रेग्युलर वर्ब आहे, फक्त ईडी लावून तिसरं रूप होतं. आणि नंतर बी वाय बाय, तिसऱ्या रूपानंतर बी वाय बाय हे शब्द. आणि बाय घेतल्यानंतर सर्वनाम. हां, बाय दे नाही. हा, बायचं देचं चेंज काय होतं पहा, या चार्ट दिलाय, तोंडपाठ करा हा चार्ट. देचा पॅसिव्हमध्ये देम, बाय देम होतो. पुढचं एक्झाम्पल पहा. चाललो का नाही आपण याच्याप्रमाणे, या फॉर्मॅट प्रमाणे? Yes, we are going according to this format. आधी काय येणार? ऑब्जेक्ट. तर ऑब्जेक्ट काय? A book. घेतला ऑब्जेक्ट अ बुक. पॅसिव्ह पहा ना, चालू वर्तमान काळातलं वाक्याचं change the voice व्हायला. आधी ऑब्जेक्ट, मग काय? एम is R पैकी एक, इज. मग काय? तिथला ING कशामध्ये आला? बिईंगमध्ये. बीइंग, is being. क्रियापदाचं तिसरं रूप V3. रीडचं तिसरं रूप रीडच असतं, बीइंग रीड. आणि मग काय? बाय. बाय नंतर सब्जेक्ट. आयचा काय होतो सब्जेक्ट? आयचा चेंज, आयचा मी. आयचा काय होतो? आयचा बाय मी. झाला passive. You are speaking English. तर ऑब्जेक्ट काय या ठिकाणी? आधी येणार ऑब्जेक्ट. हां, म्हणजे काय येणार आधी? इंग्लिश is. मग नंतर काय येणार? एम is R पैकी एक. मग बीइंग हे शब्द, सहाय्यकारी क्रियानंतर बीइंग. कोणत्याही चालू काळाचं पॅसिव्ह करताना बीइंग हे शब्द येणारच. फक्त चालू भविष्याचं पॅसिव्ह होत नाही. हा, बाकी दोन चालू भूत आणि चालू वर्तमानचं पॅसिव्ह होतं. इंग्लिश is being. स्पीकचं तिसरं रूप स्पोकन. मग कोणते शब्द? तिसऱ्या रूपानंतर बी वाय बाय शब्द आणि यूचा चेंज यूच असतो, बाय you. हा, यूचा चेंज यूच, द्वितीय यूची द्वितीय यू. हे पाहिलं आपण चालू वर्तमान काळातील वाक्याचे पॅसिव्ह व्हॉइस. आपण इटचा उपयोग नाही केला याच्यातला, प्रत्येक याचा उपयोग झाला इटचा. एखादा इटवर वाक्य घेऊ. चला, इटवर शून्य क्रमांकाचं वाक्य. It hurts me. It hurts me. Okay, ते मला हर्ट करते. It hurts me, काहीतरी त्याला हर्ट करते. तर मग काय होईल? It hurts me. आता ह्याच्यात काय ऑब्जेक्ट? आता तुम्ही ज्यावेळेस वाक्याची सुरुवात कराल तर मी तर घेत नाही ना वाक्याची सुरुवात. वाक्याची सुरुवात जर ज्यावेळेस करताना करावी लागत असेल तर मी घेणार नाही. मी ऐवजी काय घेणार? I. Okay, मी आधी म्हणजे काय आधी? आय आधी. ओके, म्हणजे असं बी घेऊ, इकडं जर ॲक्टिव्हमध्ये मी आलं, ओके, तर मीचा काय होईल मग? मीचा इकडे आय होईल, हे लक्षात ठेवा. याचा रिव्हर्सिबल चेंज होईल. मीचा चला आय घेतला, मग काय?
It is hurting me असं म्हणावं लागेल नाही चालू, sorry, it is hurting me, it is hurting me, it is hurting me. तर आधी काय येणार आहे? मी येणार आधी. मी आधी घेतल्यावर मीला काय लिहावं लागेल? आय लिहावं लागेल ना. मी आधी घेतल्यावर मीला आय. मग I कर्ता असल्यावर काय सहाय्यकारी क्रियापद येतं? ऑब्जेक्ट घेतला आधी मी, मी म्हणजे आय, मग एम, हां, I am being. हर्टचं तिसरं रूप हर्टच, हर्टेड नाही, हर्टचं तिसरं रूप hurt. I am being hurt by काय? बाय it, इटचं it. या ठिकाणी आपण काय पाहिलं? चालू वर्तमान काळातील वाक्याचं change the voice. आता येणाऱ्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाहूया पूर्ण वर्तमान काळातील वाक्याचं change the voice. Okay.